कामे काम कशाला करू राहिले?
आईनच केली काम.
हा,
हा.
हा.
तुझी काम कशाला करू राहिले?
जीवार नाही, कामं जे आहे ते अदला बदली केलेले आहे. आहे ना देव?
जीप करताना.
अदला. नमस्कार मित्रांनो, तर मजेत असणार. स्वागत आहे सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि काय चालू आहे?
नमस्कार. टरबूज खाऊ राहिला आम्ही.
टरबूज खाणं चालू आहे, दिसतच आहे.
भेळ खाल्ली, भेळ खाल्ली.
भेळा खाणं झालेले आहे, टरबूज खाणं चालू आहे. अरे बा म्हणू, काय करताय तू? गोड आहे का?
हा,
गोड आहे.
दुसरं घे.
दुसरं घे. झपाटून खाते ते.
हम्म.
<laughs> अरे बा, शिंका असतो, थंड असतो.
थंड नाही लागत, थंड नाही लागून नाही राहिलं ते थंड आहे.
हा हा.
थंड लागून नाही राहिलं,
मग दात आंबूर हे राहिलं.
फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे ना ते म्हणून.
हा.
आणि इकडे टरबूज वगैरे खाणं चालू आहे मस्त.
हम्म.
आणि काय इकडे आहे शिंका कोणी उरलेला का मुद्दामून करताय?
हम्म. थंड आहे.
थंड आहे म्हणून.
हा.
अरे पण ते फ्रीजमधलं जास्त थंड द्यायला नाही पाहिजे. पण टरबूज दिसल्याबरोबर आई थांबत नाही ना कोणी. चालू. आणि इकडे पार्थो पण आहे आपल्या व्हिडिओमध्ये.
पार्थ नमस्कार कर.
<clears throat> Partho नमस्कार कर.
नमस्कार.
काय खात आहे? टरबूज खाणं चालू आहे.
खाऊ नको, हो झालं.
हम्म. पार्थो लय मस्त बोलते, आम्हाला आवडते सर्व जणाला, पण तो कमी येते आपल्या व्हिडिओमध्ये,
खाऊ नको आता, आता खाऊ नको माय.
पोट दुखते थांबा जरा.
जास्त येत नाही. जास्त आपल्या व्हिडिओमध्ये म्हणू आणि देऊच राहते. आणि इकडं समर्थ पण आलेला आहे,
घे रे टरबूज.
कारण त्याला चालूच असते याचं आवाज देणं. झाला का तुझा अभ्यास
ये रे. हो.
घे.
म्हणू? काय खाल्लं तू आणखी?
टरबूज भेळ.
भेळ. नखपॉलिश पावते तुझी?
जेवायचं काम नाही आता.
नखपॉलिश. अरे बापरे, कोणा लावून दिली?
देऊ बसायला खाऊ नको ना आता, शेमुडला येईन ना.
टाकून
काकून तू लावून दिली?
ते आज देऊ.
कधी
ते कॉन्टॅक्ट करायचं.
तू लावली का नखपॉलिश?
नाही.
नाही लावली? आपल्या गावामध्ये कोण आलेलं होतं आज?
कलेक्टर.
कलेक्टर, कलेक्टर बाई.
मॅडम आलेलं आहे ना, असं आहे.
हा, दहा मिनिटं थांबले,
हा तेच जे काही असेल त्याचा दौरा होता.
तेव्हाच गेले.
टरबूज खाणं चालूच आहे इकडे आणखी.
नमस्कार.
मग आज कुठे होत- गेलती तू?
घरीच होती.
घरीच होती, बरोबर आहे.
अंगणवाडी गेलो ना हे बाकी.
म्हणून तुझं मला मी गावात चालली म्हणे.
अंगणवाडीत गेलती का? अंगणवाडीमध्ये गेली होती तू? अंगणवाडीमध्ये गेली होती?
काय शिकवलं टीचर ना?
अरे तुझी आई गेली ती.
चालू असते. हो, हम्म. पार्थ पण जाते. तू जात असता ना अंगणवाडीत? तिघं मस्त खेळतात.
हम्म. खा ना तुम्ही टरबूज.
टरबूज खातो ना मी. खाणार आहे खाणार आहे, दम आहे थोडंसं.
मीठ टाकून दे.
हम्म.
सध्या आपला कालचा व्हिडिओ होता, ओम भाऊ पुण्याला गेल्यावर आईला जायचं कसं,
हम्म.
सांगितलंच आहे आपण आईचं जायचं कसं.
मग
तर आता जे एका महिन्याआड होतं जाणं, तर आता सहा महिन्याआड एका वर्षाआड असंच राहणार आहे.
हं. एका महिन्यात जाऊ का लगे?
हा म्हणजे जवळपास
एका महिन्यात लगे.
नाही राही ना आता आपल्या, हा एक दोन महिन्यातून तर चालूच राही ना.
एक दोन महिन्यातून चक्कर.
तीन महिन्यातून असं दिवाळी असं.
हम्म, एक महिना आड म्हटलं ना मी.
मग ते अर्जंट काम असलं जातेच माणूस.
हो, तर आता जे आहे ते कमी होणार आहे आणि बसेस तर आहेतच, पण काही प्रॉब्लेम येणार नाही, तरी जाऊ शकणार आहे.
हम्म. दूर असल्यामुळे. हा तेच. सर्व सुविधा आहे आता.
हां, सुविधा आहेतच सर्व, नाही तर मग ट्रॅव्हल्स आहेतच.
हा.
हो, लवकर जाते ना त्याला.
हां, ट्रॅव्हल्स व्यवस्थित पोहोचून देतात, काही प्रॉब्लेम नाही.
हो. नाही.
एस टीपेक्षा ट्रॅव्हल्स चांगलं असते.
हम्म.
आणि सहसा एकटे जाणारच नाही आहे, गेलं तर सोबतच जाणार.
टरबूज घेऊन फोडते.
भेळ पण खाणं झाली आणि त्याच्यानंतर इकडं
भेळ खाल्ली, टरबूज खाल्लं.
आणि फक्त आता देवसोबत गोष्टी करणं चालू आहे.
आता भूक नाही
काकू काम करा ना.
काय काम करू?
हम्म, हम्म, स्वयंपाक.
इकडे आईच करत आहे. देव म्हणून आलं स्वयंपाक करा हा,
पाहूया काय म्हणते. स्वयंपाक करा म्हणते काकू, काम बसतच का नाही.
मग बरोबर आहे ना.
मग काय?
आज तू येत खासच आहे असतं.
कसं?
आई इकडे काम करत आहे आणि राधिकाचा आराम चालू आहे इकडं. तर असं आहे एकामेकाचं जे आहे आज बरंचसं जे कामं चेंज केले.
हो, मी देवपूजा केली आणि थोडंसं पारायण वाचलं, थकून गेली ती. मग आई आईनच केलं काम.
तुम्ही जी कामे काम कशाला करू राहिले? हा,
हा.
हा
तुझी काम कशाला करू राहिले?
मग काय करू, करावंच लागते.
तुम्हाला नाही करायला लागत, काकूल करा लागते.
मग कोणाला कर? काकू करत नाही म्हणे आज.
हो रे, मी काम नाही करत का?
हो, आज बरोबर आहे, आज त्यांचं बरोबर आहे. त्याचं म्हणणं आहे की तुम्ही करायचं नव्हतं, काकूल करायला पाहिजे स्वयंपाक.
हम्म. काकून करायला पाहिजे. आज जीवावर आलं काकूच्या.
जिवार आला आज चेंजेस केलेलं आहे खरं तर, जिवार नाही, कामं जे आहे ते अदला बदली केलेले आहे.
है ना?
आहे ना देव?
उद्या जीप करताना
अदला बदली केली ना कामं. सकाळचे कामं जे आहे ते राधिकान केले आईचे, आणि आईचे जे काम आहे ते राधिकान केले.
हो हो हो.
एकामेकाचे कामं असंच असतात.
करावंच लागते ना मग, एखाद्या दिवशी अदला बदलाही करा लागते रोज रोज.
हम्म.
असं कसं जीवाला.
रोज रोज तेच ते होतं. कंटाळा आला का काम करून
हो काय तुलाच बोलू राहिला तू असं असं कसं जीवावर आलं म्हणते आज?
आज? हो का ग <laughs> जीवावर आला.
आज कसं जीवावर आलं म्हणते आज?
हम्म बरोबर आहे. आज स्वयंपाकाला सुट्टी राधिका दिल राधिकाने दिलेली आहे आणि आईनं आज स्वयंपाक केलेला आहे.
म्हणून तर खिचडी टाकली.
तोंडात नाही
आणि शॉर्टकट आहे ते पण, तिकडे वाढून पण आईनंच घेतलेलं आहे. फक्त राधिका आणि मी आयतं वायतं जेवण करणार आज, है ना?
आ?
तर देवचं म्हणणं आलेलं इकडं.
देवलेच बोलू राहिलास है ना तू?
हम्म
हम्म.
काय म्हणाला तू? त्याचं म्हणणं आहे की आज राधिकानं कोणकोणते कामं केले?
हो रे.
हम्म
कोणते काम केले तुम्ही?
मी सांगते ना तुला कोणते केलं केलं ना का
हा, कामच नाही केले, नाही केले.
सर्व कामं आईनं केले
केलं नाही?
गेले पा कुठे गेले पा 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 करू राहिले का?
आज. आज काय करताय? आईच करताय. आणि सकाळपासून जे आहे ना
मग हा. धुणं धुतलं आज, भांडे घासले आज,
मग
झाडझूड केली तिनं, दुपारचे दिवे लावले.
तर असं आहे, आजचा स्वयंपाक आईनंच केलेला आहे.
हो
जसं बेसन भात, आणखी तळण पण काढलेलं आहे, पोंगे, आणखी ते नळ्या म्हणतात ना काही इकडे, काही वेगवेगळे नाव आहे.
हो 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 नळ्या काढल्या, पापड तळले.
पापड पण तळलेले आहे. हम्म मस्त केलं सर्व.
हो
आणखी सकाळपासून तेच चालू आहे पण.
हो
आणखी इकडे राधिकाचं बघूया आज काय काय केलं राधिकानं.
काहीच नाही केलं मी आज.
मग
जीवावर आला आज.
आज कामाला सुट्टी,
हो मग काय होतं एका दिवशी नाही केलं.
म्हणजे तुझं म्हणणं आहे की माहेरच्या वाणी सुट्टी घेतली काय? जसं तू आराम करायला गेली होती.
मग तुम्ही राहू दिला का मला जास्त दिवस?
किती दिवस राहायचं होतं तुला?
आठ दिवस तर राहू दिला.
पाच ते सहा दिवस झाले ते जवळपास.
सहा दिवस.
पाच दिवस झाले होते. मग एवढे दिवस कमी झाला का? मग तो एक महिना राहिला तर कमीच आहे. माझं तेही नव्हतं, पण अनाज करणं आईच्या हाताला लागलेलं होतं.
हो ना.
मग आईला तर करता नव्हतं त्या दिवशी स्वयंपाक. आज तर सर्वच केलेलं आहे तरी
देवपूजा केली ना मी. देवपूजा आणि किती पारायण वाचलं थोडंसं. मग आईने केलं सर्व काम.
सर्व केलं का?
हो.
मग किती दगदग वाटते हो सर्व केलं.
खरंच?
मग ती पारायण वाचलं तिनं तर मग करावंच लागलं ना काम सगळंच. तिच्या भरवशावर करू बसायचं.
तिघच जण आपण का जास्त काम होत का?
हम्म. आज काय काय केलं मग?
मग सकाळी डबा केला, मग भांडे, हो देवपूजा करून आरती मंदिरातली, भांडे घासले, धुणं धुतलं, संध्याकाळचा स्वयंपाक.
मग सकाळी घाईचा डबा पण आईनंच केलेला आहे. हां, आज जे आहे सर्व इकडं आज पूर्ण कॉन्ट्रॅक्ट होता इकडंच दिला वाटते आज आईकडं कामायचा.
<laughs>
म्हणजे आज बदलाबदली केलेली आहे बरेचसे कामं,
हो, मग काय होतं केलं एखाद्या दिवशी तर.
कारण पूजेचं काम होतं ते आईनं केलेलं आहे.
हो
आणखी बरेचसे काम होते जसे की धुणं भांडी सर्व होतं, झाडून काढणं, तर ते पण आईनंच केलेलं आहे.
हो,
मग
फक्त राधिकाची कामं आज काय होते
आराम.
असं तिचं म्हणणं आहे, पण त्यानं आज ठरवलेलं होतं वाटते बहुतेक,
जीव ठरवलं नव्हतं आम्ही, जीवावर आलं आमच्या, माझ्या जीवावर आलं.
जीवावर आलं होतं म्हणून.
हा.
येत असते एखाद्या डाळ, माहेरचं ध्यान येते ना एखादा, नाही करत.
असं म्हणजे ठरवून नव्हतं, तर फक्त त्याला काम वगैरे जे आहे ते थोडंसं जीवावर आलं होतं राधिकाचं म्हणणं आहे.
नाही. हो हो
पण इच्छा नव्हती होत ना एखाद्या दिवशी की बा आज नाही करायचं, आज सुट्टी घ्यायची
हो हो. काय होतं एखादा नाही केलं तर.
असते एखाद्या दिवशी, एखादा दिवस तसं पण
हो मग
असं आहे. आजच्या कामं जर सांगितलं तर तेच आहे.
हो
दोघीचं आता सास सुनातनी चालणारच आहे, की एकामेकाला करावंच लागणार आहे कधी एकामेकाची कामं.
हो, करावंच लागते ना, एकामेकीची करावंच लागते कामं.
मग चालते. आता आज आपल्या गावात काय चालू झालं आहे?
भागवत.
हो हो.
भागवत पण चालू झालेलं आहे ना? हम्म. तर भागवताचे पण चालू झालेलं आहे बरंचसं. आईचं पण जाण चालू राहते.
हो, जातो.
भागवत कशाचं आहे?
श्रीमद.
ते याचं आहे ना मग सरस्वतीच्या मंदिरात बसलं ना नवमीपर्यंत,
हम्म. रामनवमीपर्यंत रामजन्माचं जे आहे संपूर्ण भाषण राहते,
रामनवमीपर्यंत. हो हो, ते देवीचं आहे ना,
कीर्तन राहते, सॉरी भाषण म्हणते आपण.
कीर्तन.
देवीचं आहे ना ते,
हम्म.
म्हणून ते
हम्म.
गुड्यापासून तर रामनवमीला बसते ते भागवत नऊ दिवसाचं.
असं असते, नऊ दिवसाच भागवत असते.
देवी भागवत आहे का?
हा हो, देवीचं आहे ना ते.
देवी भागवत.
हम्म.
देवीचं
सरस्वती मातेचं मंदिर आहे मस्त, त्याच्यावरती
हो
पाहिलं मी ते मंदिर.
हां तिथं चांगलं भागवत भजन
देवीचं
हा.
राहते. ते आपल्या व्हिडिओमध्ये आवाज येतही असेल त्याचा, कारण मंदिरावरती चालू राहते ना,
हो हो,
हा, चालू आहे.
बाया भजन म्हणून
भजनं वगैरे चालू राहतात मस्त, चांगलं असते पण असं कार्यक्रम वगैरे.
हो
हम्म.
तर असं आहे आज सांगायचं, दोघेचं तेच चालू झालेलं आहे आज, का एकामेकीचे आज काम केलेलं आहे.
हो हो.
चला आजच्या व्हिडिओमध्ये तेच सांगायचं आहे आपल्याला. व्हिडिओमध्ये काही वाटत असेल तर नक्की कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा, लाईक करा,
लाईक करा, फॉलो करा.
हो ना.
तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तो म्हणतो बाय बाय.
बाय.